आज नांदेड जिल्ह्याची नव्हे, संबंध महाराष्ट्राची परिस्थिती बिघडलेली आहे. गेल्या 5 वर्षामध्ये इथलं महायुतीचं सरकार असो किंवा महाविकास आघाडीचं सरकार असो, यांनी एकमेकाचे सरकार पाडण्यामध्ये आणि आपलं उखळ पांढरं करून घेण्याकरता, आपलं स्वतःचं चांग भलं करण्याकरताच 5 वर्षाचा वेळ यांनी घातलेला आहे. आणि आज लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना हे असल्या फसव्या योजना समोर घेऊन निवडणुकीला सामोरं जात आहेत. ही फार खेदाची बाब आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेडमधली जी MIDC आहे, इंडस्ट्रियल एरिया, 90% फॅक्टऱ्या बंद पडलेल्या आहेत. कृष्णूरमधल्या 80 ते 85% फॅक्टऱ्या बंद पडलेल्या आहेत. नांदेडमध्ये ना तर कुठल्याही परिस्थितीमध्ये रोजगार निर्मिती झालेली आहे, ना नांदेडचा विकास झालेला आहे. नांदेड उत्तरचे जे आमदार, या आमदारांनी 5 वर्ष चमकोगिरी करण्यातच वेळ घातलेला आहे. या रस्त्याचं भूमिपूजन कर, त्या ड्रेनेज लाईनचं भूमिपूजन कर, फलाण्या जागेचं भूमिपूजन कर, याच्यामध्ये फोटो काढण्यामध्ये आणि चमकोगिरीमध्ये 5 वर्ष घातलेले आहेत. आणि पूर्ण महाराष्ट्रानं नव्हे तर संबंध देशानं बघितलं की ज्या पक्षाच्या सिम्बॉलवर, ज्या पक्षाच्या पक्षप्रमुखाच्या भरोशावर हे निवडून आले, जनतेनं त्या पक्षाच्या बाजूनं कौल दिला आणि यांनी स्वतःचं चांग भलं करून घेण्याकरता 50 खोके घेऊन गुवाहाटी मार्गे, गोवा मार्गे गुवाहाटीला गेले आणि गुवाहाटीहून परत महाराष्ट्रात आले आणि सरकार बदललं आणि सरकारमध्ये मांडीला मांडी लावून बसले. हे असल्या सरकारला इथली नांदेड उत्तरची जनता वैतागलेली आहे, कंटाळलेली आहे. म्हणून बहुजन समाज पार्टीचा मी अधिकृत उमेदवार, माझी निशाणी हत्ती आहे आणि फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा घेऊन आम्ही या जनतेसमोर मतदान मागण्याकरता समोर जात आहोत. आणि मला संपूर्णपणे विश्वास आहे की आज जातीय समीकरणामुळं बहुजन समाज पार्टीला संपूर्ण नांदेड उत्तरचा बौद्ध समाज हा एक गठ्ठा मतदान करणार, हे तुम्हा मला सर्वांना माहीत आहे. याचं कारण म्हणजे इथल्या फुले शाहू आंबेडकरी चळवळीच्या विचारधारेवर चालणारे इथले राजकीय संघटना असो किंवा राजकीय पक्ष असो, यांना फक्त छोटी मोठी दुकानदारी चालवायची, पण बहुजन समाज पार्टीला या देशाचं, इथल्या तमाम दलित शोषित पीडित बहुजन समाजाचा उद्धार आणि विकास करायचा आहे. म्हणून बहुजन समाज पार्टी फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर पक्षाचं काम वाढवत आहे.